मुंबई लेखीबद्दल आपण बोलणार आहोत. एक 2 मिनिटं फक्त थांबूयात. 2 मिनिटात सर्व विद्यार्थी लाईव्ह येतील आणि मग आपण 2 मिनिटातच सुरुवात करणार आहोत. पटापट सर्वजण लाईव्हला या. मुंबई लेखी परीक्षेबद्दल जे काय ऑफिशियल अपडेट असते ती पहिला आपण तुमच्यापर्यंत शेअर करत असतो. खूप महत्वाची अपडेट आहे. हेतू फक्त एकच आहे की लवकर लवकर तुमच्यापर्यंत सगळ्या गोष्टी पोहोचू द्यात आणि तिथून पुढे तुम्हाला अभ्यासाला वेळ भेटेल किंवा लवकरात लवकर तुम्हाला अपडेट भेटल्यामुळं तुमच्यामध्ये जे अपडेट मिळाल्यामुळे जी प्रगती होईल ते यशामध्ये फक्त वर्दीमध्ये होऊ दे एवढाच एक प्रामाणिक हेतू आहे. सो 1-2 मिनिटात येतील सर्वजण लाईव्हला. पटकन तुम्हाला मी ऑफिशियल प्रूफ विथ बिनतारी संदेश जो आलाय ते पण तुम्हाला मी सांगणार आहे. एकच मिनिटामध्ये शेअर केले लिंक येईल 1 मिनिटामध्ये फक्त. माझा आवाज येतोय का बोला पटापट. आवाज येतोय का बघा माझा. आवाज येतोय का माझा? पटापट बोला. आवाज येतोय काय? Thank you so much all of you. येथील फक्त एक 40-50 सेकंद राहूयात फक्त, कारण की 9 वाजता आपली बॅच चालू होते. मुंबईची सगळ्या याची आपली स्पेशल फास्टॅग बॅच 9 वाजता आहे. सो खूप महत्वाचा विषय आहे, लक्षात ठेवा. एकच मिनिट, सगळेजण येतील पटकन, म्हणजे आपण एक 5 मिनिटातच सगळा संदेश देतो तुम्हाला. बिनतारी संदेश जो आहे तो तुमच्यापर्यंत पोहोच करेन आणि त्याच्यामध्ये जो काही डाटा आहे त्याचं विश्लेषण करेन आणि इन डिटेल्स मध्ये उद्या सकाळी व्हिडिओ येईल. फक्त रात्रीत लक्षात ठेवा, आपल्याकडे आता फक्त कमी वेळ आहेत, लक्षात ठेवा, फक्त कमी वेळात शेवटचे, एवढा एकच विषय आहे. येथील सर्वजण पटापट. अभ्यास कसं चालू आहे सांगा पहिला. पुणे कारागृहवाले ग्राउंड कसं सुरू आहे आणि मुंबई पोलीसवाले जे काही चारही घटक आहेत त्याच्यामध्ये कॉन्स्टेबल असेल, चालक असेल, त्याच पद्धतीनं बॅट्समन असेल आणि कारागृह, अशा पद्धतीनं अभ्यास कसा चालू आहे तेवढं सांगा. येथील 82 पण गेलेत आता, 150, 200 आणि शेवटी 1500, 2000 पण लाईव्ह जातात. नवीन पोलीस भरतीबद्दल बोलूयात आपण. आज सकाळी पण दिलेला आहे. वारंवार कसं आहे, एक अपडेट आणि एक माहिती वारंवार मिळत नसते, लक्षात ठेवा. 2-4 दिवसाचा स्पेस तरी जावं लागतो, उगाच काहीतरी सांगण्यात काय अर्थ नाही, लक्षात ठेवा. ठीकठाक चालू आहे अभ्यास, सिरियसली घ्या. दिवस कमी होतात, लक्षात ठेवा. 11-12 वरनं डायरेक्टली 5 वरती आले, लक्षात ठेवा. 11-12 जानेवारी पासून डायरेक्टली 5 वरती आले रिटर्न. त्यामुळं विचार करा आत्ताच, वेळ कमी आहे आपल्याकडे, लक्षात ठेवा. वेळ कमी आहे आपल्याकडे, एवढंच घ्या. चला सगळेजण येतील तोपर्यंत 85 जण आहेत, नंतर 200, 250, 300, 1500, 2000 पर्यंत जातात. एक काम करा, लाईक करा जेवढे आले तेवढे. Shivaji Rathod Xman, respected Xman, Ram Ram. Vikrant लेखी टेस्ट मध्ये 70च पढाई फक्त मला कसं तयारी व्हायलाय.
5ला होईल का नको ते आता त्यांच्या हातात आहे. फक्त ऑफिशियल बिनतारी संदेश जो आहे तो आपण पूर्ण विश्लेषण करूयात आता थोडक्यामध्ये इन्फॉर्मेशन घेऊन, आणि उद्या सकाळी मी फ्री झाल्यानंतर परत पहिला व्हिडिओ हा त्या बिनतारी संदेशवरतीच असणार आहे की कशा पद्धतीने काय झालंय आणि कुठल्या ह्याच्यामध्ये परिमंडळामध्ये काय प्रॉब्लेम होता आणि आता जो आदेश दिलाय तो कशा पद्धतीचा आदेश आहे, हे संपूर्ण विश्लेषण आपण आता करणार आहोत. गुड इव्हिनिंग सगळ्यांना. सगळं ऐश्वर्या जे आहे, ऐश्वर्या कोणी असतील ते आता बनसोडे, 5ला होणार की नाही होणार आता पहिला संदेश वाचूयात आपण, पूर्ण विश्लेषण घेऊयात, then आपण ठरवूयात. त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत त्यांनी. 5ला होईल का नाही होईल, 11ला होणार की नाही होणार. काही जण म्हणत होते की 11-12ला तर फिक्स होईल का सर, तर यांनी एक पाऊल मागं आणले. आतापर्यंत कधी असं झालं नव्हतं की 11-12 तारीख दिलेली होती आणि 5 तारखेला रिटर्न आलेत. पुढे पुढे जायला असं वाटत होतं. हे फर्स्ट टाइम अशा पद्धतीने झालेलं आहे. सो विचार करा, खूप महत्वाचा विषय आहे. जेवढे जेवढे सगळेजण आहात 100+ त्यांना विनंती आहे प्लीज लाईक करा आपल्याला आणि नंतर शेअर पण करायला विसरू नका. त्याच पद्धतीनं चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. त्याच पद्धतीनं दिवस कमी आहेत, विचार करा. आज 18 तारीख आहे, दिवस जर 5 तारखेला जर आला तर 17 दिवसांवरती पेपर राहतोय, 15 ते 17 दिवसांवरती पेपर राहतोय, लक्षात ठेवा. त्यामुळे वेळ कमी आहे. सर्वजणांना विनंती करतोय की अभ्यास चालू असेल नसेल, 50% झाला असेल, 30% झाला असेल, रिव्हिजन वरती भर द्या, इम्पॉर्टंट टॉपिक्स वरती भर द्या. शेवटच्या बॅचमध्ये हे वाचू का ते वाचू करून टेन्शन मध्ये येऊ नका आणि जे केलंय ते पण डोक्यामधून जाईल बघा, अशी अवस्था करू नका स्वतःची. त्याच पद्धतीनं आपली फास्टॅग बॅच आहे, जवळजवळ आम्ही एक पाऊल आधीच उचलले, कितीतरी दिवस झाला आता 500 प्लस प्रश्न गेले, 550 प्रश्न झालेले आहेत जे परीक्षेच्या माध्यमांसाठी खूप महत्वाचे आहेत. तर ज्यांना बॅच जॉईन करायची असेल मुंबईची लेखीची, त्यांनी एक काम करा, आपल्या व्हॉट्सअप नंबरवरती एक मेसेज करा ऍडमिशनसाठी, त्याच्यावरती तुम्हाला सगळी बॅच आणि त्याच पद्धतीने PDF notes वगैरे सगळ्या भेटून जातील वन टाइम 99 मध्ये फक्त. चला तर आपण सुरुवात करूयात. खूप महत्वाचं प्रूफ आहे बघ, आपल्याकडे सगळ्या प्रूफ आहेत, तुला देतो मी, टेन्शन घेऊ नका. पहिला मी रीड करतो आणि हे परिपत्रक आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकून देतो, तुम्ही सर्वजणांनी बघून घ्या. हे जे परिपत्रक आलं बिनतारी संदेश म्हणायला, सो बिनतारी संदेश आपल्या टेलिग्राम चॅनलवरती, व्हॉट्सअप ग्रुपवरती सगळीकडे मी टाकून देतोय, तुम्ही रीड करा आणि त्याच्यावरून तुम्ही समजून जा सगळ्या गोष्टी. 5ला नाही होत, माझा पेपर आहे कंबाईनचा 5ला. <laughs> असे आता प्रॉब्लेम यायला सुरुवात होणार आहे 100%. अशा पद्धतीनं 5ला जरी कंबाईनचा असला तरी सुद्धा सरळ सेवेचे सुद्धा काही पेपर आहेत त्या दिवशी, हा पण विषय लक्षात ठेवा. रेल्वेचे सुद्धा येणार आहेत, लक्षात ठेवा. त्यामुळे आता त्याच्यावरती डिपार्टमेंट निर्णय घेईल. पण आता जो बिनतारी संदेश आहे तो पहिला आपण वाचूयात आणि मग ठरवूयात की कशा पद्धतीनं पुढच्या गोष्टी होतील. सर त्या दिवशी 5 तारखेला कंबाईनचा पेपर आहे, येस 100%. सो आता ते डिपार्टमेंटवरती आहे. जर ह्याचा कंबाईनचा पेपर असेल तर कंबाईनचा पेपरचा एक विषय आहे 5 जानेवारीचा, की वयवाढीचा एक विषय तिथं मोठा विषय झालेला आहे. कदाचित त्या मुलांना जर वयवाढ भेटली तर कदाचित ती डेट ही पुढे जाऊ शकते, याची नोंद घ्यायची आहे. सो आता बघूयात MPSC काय करते.
MPSC चेंडू आहे तो डायरेक्टली राज्य सरकारकडे पाठवलेला आहे. आता ते सिक्स मारतील का चौका मारणार की विद्यार्थ्यांना सगळे आउट करणार, त्यांच्या हातात आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. सो खूप महत्वाचं आहे. एक 5 मिनिटच बोलूयात, 5-10 मिनिटं विश्लेषण करूयात. आपली बॅच आहे मुंबई पोलीस लेखीची, स्पेशल फास्ट ट्रॅक बॅच आहे, त्याच्यामध्ये आपले सगळे घटक पूर्ण करतोय. सो 9 वाजता ती बॅच चालू होते. सगळ्यांसाठी खूप महत्वाचा विषय, मी पहिला रीड करतो, विश्लेषण करूयात आणि तुमच्या प्रश्नांचे उत्तर आपण देऊयात. ओके. आणि उद्या सकाळी मध्ये याच्यावरती परत एकदा विश्लेषण करणार आहे. सो बघा, बिनतारी संदेश, जे काही बिनतारी संदेश क्रमांक दिलेला आहे त्याच्यामध्ये दिलेला आहे दिनांक 18/12/2024, म्हणजे पाठीमागचा जो GR होता त्या GR मध्ये त्यांनी सांगितलेलं होतं की आम्हाला 11 तारीख आणि 12 तारीख आम्हाला पूर्ण दिवस वेळ हवी आहे. ज्या शाळांनी, ज्या परिमंडळमधल्या ज्या शाळांनी, ज्या कॉलेजांनी वेळ दिलेला नव्हता त्यांना परत एकदा संपर्क साधून 19 डिसेंबर पर्यंत म्हणजे उद्यापर्यंत त्यांना इन डिटेल्स मध्ये जे काही मेल दिलेला होता त्याच्या मेलवरती त्यांना हार्ड कॉपी भरती कक्ष 9ला पाठवायला सांगितलेलं होतं. हे पाठीमागच्या GRचं मी थोडक्यात सांगितलेल्या गोष्टी. याच्यामध्ये बघा काय सांगितलंय. संदेश देणार पोलीस उपायुक्त मुख्यालय 2, पोलीस आयुक्त बृहन्मुंबई यांचे कार्यालय मुंबई. संदेश घेणार कोण, तर पोलीस उपायुक्त परिमंडळ 1, 2, 3, 4, 5 हे तिथून पुढे 12 पर्यंत मुंबई, कारण की 12 परिमंडळामध्ये हे पेपर होणार विद्यार्थ्यांचे. जवळजवळ 118 शाळा कॉलेज, थोडक्यामध्ये 118 शाळा कॉलेज, जवळजवळ 2000 वर्ग आणि त्याच पद्धतीनं 50,000 प्लस त्यांची जी स्ट्रेंथ होती, अशा पद्धतीनं डिपार्टमेंटचं नियोजन होतं. तर बघूयात आता विषय. बघा, मुंबई पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, पोलीस शिपाई वाद्यवृंद, कारागृह शिपाई भरती 2022-23 लेखी परीक्षा करिता शाळा महाविद्यालय उपलब्ध करून देण्याबाबत माहिती पाठवण्याबाबत त्यांनी सांगितलेलं आहे. आता याच्यामध्ये संदर्भ पण दिलेला आहे. पाठीमागचं जे आपण विश्लेषण दिलेलं होतं, पाठीमागच्या GRचं जे विश्लेषण दिलेलं होतं ते याच्यामध्ये संदर्भ क्रमांक दिलेला आहे. आता बघा, मुंबई पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, या त्याच पद्धतीनं कारागृह आणि त्याच पद्धतीनं हे बॅट्समनचा एक विषय. तर शिपाई भरती 2022-23 लेखी परीक्षा घेण्याकरिता शाळा महाविद्यालय बाबतची माहिती संदर्भ क्रमांक 1 व 2 अन्वये मागवण्यात आली होती. जे की पाठीमागे तुम्हाला सांगितलं होतं की एक्सेल सीट भरून, चार्ज सीट भरून ते शेड्यूल ए, शेड्यूल बी अशा पद्धतीने सगळी इन्फॉर्मेशन भरती कक्षाला हार्ड कॉपी पाठवायला सांगितलेली होती. ठीक आहे, आता पुढे बघूयात काय सांगितलं याच्यामध्ये. तर सदरबाबतची माहिती पोलीस उपायुक्त परिमंडळ 2, 5, 6, 7, बघा 1 ते 12 परिमंडळ आहेत, त्यापैकी 2, 5, 6 आणि 7 मुंबई कार्यालयाकडून प्राप्त झाली असून उर्वरित परिमंडळाकडून जे काही परिमंडळ आहेत त्या कार्यालयाकडून अद्यापपर्यंत माहिती प्राप्त झालेली नाहीये. म्हणजे अजूनपर्यंत जवळजवळ फक्त 4च जे परिमंडळ आहे त्याच्याकडून माहिती जो अहवाल आहे तो प्राप्त झालेला आहे. पण इतर जे 8 आहेत ती 8 अजून सुद्धा माहिती आज तक आहेत, म्हणजे 18/12 पर्यंत, 18 डिसेंबर पर्यंत माहिती अवगत झालेली नाही किंवा त्यांनी पाठवलेली नाहीये. पण त्यांना एक तारीख दिलेली आहे टेंटेटिव्ह, ती म्हणजे 19 डिसेंबर. सो उद्या संध्याकाळी 4 ते 5 वाजेपर्यंत सगळा डाटा उर्वरित जे काही परिमंडळ आहेत त्याची तिथं डिपार्टमेंटला किंवा भरती कक्ष 9ला सुद्धा पोहोचणार आहे, याची नोंद घ्यायची आहे.
तर बघूयात, सदर लेखी परीक्षा घेण्याकरिता खूप महत्वाचा पॅसेज आहे बघा. सदर लेखी परीक्षा घेण्याकरता दिनांक 11/1/2025 व दिनांक 12/1/2025 सह, बघा परत वाचतोय, सदर लेखी परीक्षा घेण्याकरता दिनांक 11/1 म्हणजे 11 जानेवारी व दिनांक 12/1/2025 सह दिनांक 5/1/2025 रोजी शाळा महाविद्यालय उपलब्ध होण्यासाठी माहिती संकलित करण्याबाबत माननीय पोलीस सह आयुक्त प्रशासन मुंबई यांनी आदेशित केले आहे. हा जो पॅसेज आहे, दुसरा पॅसेज हा खूप महत्वाचा आहे. एक फिक्स झालेलं होतं की 11 आणि 12 तारीख ही तारीख फिक्स होती जानेवारीची, त्यात ही एक ऍडिशनल तारीख जी आहे 5 ती ऍड केलेली आहे. परत एकदा सांगतोय, परत एकदा हा पॅसेज रीड करतोय म्हणजे तुम्हाला समजून येईल. बघा, सदर लेखी परीक्षा घेण्याकरता दिनांक 11/1/2025 व दिनांक 12/1/2025 सह दिनांक 5/1/2025 रोजी शाळा महाविद्यालय उपलब्ध होण्यासाठी माहिती संकलित करण्याबाबत माननीय पोलीस आयुक्त प्रशासन मुंबई यांनी आदेशित केलेलं आहे. म्हणजे एक गोष्ट फिक्स आहे याच्यामध्ये की 11 तारीख तर होतीच, 12 तारीख पण होती, त्याच्यासोबत 5 तारीख पण आहे. 5 जानेवारी 2025 ही सुद्धा तारीख त्याच्यामध्ये पकडलेली आहे, याची नोंद घ्यायची आहे. बघा परत एकदा खूप महत्वाचा विषय, दिनांक 5/1/2025, 11/1/2025 व 12/1/2025. तिसरा जो पॅसेज आहे त्याच्यामध्ये सलग 3 डेट दिलेले आहेत. बघा, दिनांक 5/1/2025, 11/1/2025 व दिनांक 12/1/2025 असे वेगवेगळ्या दिवसांचे अहवाल कक्ष 9 भरती कक्ष येथे परिशिष्ट अ परिशिष्ट ब मधील तक्त्यात नमूद करून एक्सेल शीट जे काही इंग्रजी भाषेत आहे ती त्यांना मागवलेले आहे दिलेल्या मेल ID वरती. खूप महत्वाचा पॅसेज आहे. 2 आणि 3 नंबरचा पॅसेज आहे तो खूप महत्वाचा पॅसेज आहे, लक्षात ठेवा. दुसऱ्या पॅसेजमध्ये त्यांनी सांगितलेलं होतं की 11, 12 सह 5/1 म्हणजे 5 जानेवारीला सुद्धा जे काही सिनियर अधिकारी आहेत त्यांच्याकडून सांगितलेलं आहे की ही सुद्धा तारीख त्यांनी पकडलेली आहे. तिसरा पॅराग्राफ जो आहे दिनांक 5/1/2025, 11/1/2025 व दिनांक 12/1/2025 असे वेगवेगळ्या दिवसाचे अहवाल कक्ष 9 भरती कक्ष येथे परिशिष्ट अ व परिशिष्ट ब मधील तक्त्यात जे काही शेड्यूल ए अ आणि शेड्यूल ब म्हणजे शेड्यूल ए आणि शेड्यूल बी जे पाठीमागचं GR मध्ये दिलेलं होतं त्याच्यामध्ये त्याची जी स्ट्रेंथ होती, परिमंडळ होतं, किती संख्या होती, किती खोल्या होत्या, ह्या सगळ्याच डिटेल्समध्ये ज्या परिमंडळातील शाळा कॉलेजांनी परमिशन दिलेली नव्हती अगोदर 14, 15, 21, 22 आणि 29, 30 रोजी त्या शाळांना परत संपर्क साधून शेड्यूल ए आणि शेड्यूल बी मध्ये सगळी इन्फॉर्मेशन भरून त्यांनी परत एकदा मागवलेली होती, लक्षात ठेवा. सो त्यात एक पुढचं पाऊल, पण त्याच्यामध्ये पाऊल टाकत असताना एक नवीन दिनांक याच्यामध्ये ऍड झालेली आहे 5/1/2025. सो अशा पद्धतीनं हे इंग्रजी भाषेमध्ये सगळं फॉर्मॅट तयार करून त्यांनी दिलेल्या मेल ID वरती दिनांक 19/12/2024 रोजी दुपारी 1 वाजेपर्यंत न चुकता पाठवण्यात यावे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे उर्वरित सुद्धा जे परिमंडळ आहेत त्यांना पण सूचना दिलेल्या आहेत की 19 डिसेंबर म्हणजे उद्या दुपारी 1 वाजेपर्यंत आणि एक नंतर एक 4 पर्यंत हा विषय तिथपर्यंत पोहोचतोय सगळ्या गोष्टी. सो खूप महत्वाचा विषय आहे. जवळजवळ ह्याच्यामध्ये 3 तारखा ज्या फिक्स केलेल्या आहेत, 18 तारखेपर्यंत 4 परिमंडळांची जी काही इन्फॉर्मेशन आहे, शाळा कॉलेजची स्ट्रेंथ आणि संख्या वगैरे सगळं, तर हे सगळं उपलब्ध झालेले आहेत. उर्वरित 8 जे परिमंडळ आहेत त्यांची जी तारीख आहे ती 19 तारीख आहे. जो काही इन डिटेल्समध्ये माहिती मागवण्यात आलेली होती ती 8 उर्वरित परिमंडळाची ही दुपारी, उद्या दुपारी 1 वाजूपर्यंत सगळा डाटा त्यांना पोच होईल आणि तिथून पुढे तो निर्णय होईल. आता ह्याच्यामध्ये 3 तारखा या फिक्स झालेल्या आहेत, कारण की आता विश्लेषण तर केलंच मी, परत एकदा एक गोष्ट खूप महत्वाची सांगतोय. सदर लेखी परीक्षा दिनांक घेण्याकरता दिनांक 11/1/2025 व दिनांक 12/1/2025 सह दिनांक 5/1/2025 सुद्धा ऍड झालेली आहे. सोबत ही एक सुद्धा ऍड झालेली आहे. 3 दिवस ही लेखी परीक्षा घेण्याचं आता तरी नियोजन. याच्यावरती आता हे झालं विश्लेषण. आता हा बिनतारी संदेशाचं पूर्ण विश्लेषण दिले. 18 तारखेला आउट झालेलं होतं, तुमच्यापर्यंत मी आता पोच केलंय. पण ह्याच्यामध्ये खूप महत्वाचं बघायला गेलं तर 3 तारखा ह्या फिक्स झालेल्या आहेत. आता याच्यामध्ये मग 5 तारखेला जर पेपर घेतला तर मग कंबाईनचा जी काही प्रिलियम एक्झाम आहे ती सुद्धा होणार आहे. हा पण एक विद्यार्थ्याचा प्रश्न होता. त्याचबरोबर अदर पण डिपार्टमेंटच्या काही सरळ सेवेच्या एक्झाम सुद्धा त्याच तारखेला आहेत. सो जर यांनी जर प्रॉब्लेम आणला, या मुलांनी जर प्रॉब्लेम आला तर ही पेपर जे आहेत ते पुढे जाण्याची शक्यता आहे. म्हणजे 5 तारखेचा पेपर पुढे जाण्याची शक्यता आहे म्हणतोय. तरी सुद्धा योग्य ते निर्णय आता डिपार्टमेंट घेईल. पण आतापर्यंतची जी अपडेट आहे तुमच्यापर्यंत पोहोच केलेली आहे. उद्या सकाळी याच बिनतारी संदेशचा इन डिटेल्स उद्या सकाळी तुमच्यापर्यंत विश्लेषण करणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो विश्लेषण आवडलं असेल, बिनतारी संदेश तुमच्यापर्यंत पोहोचला असेल आणि माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली असेल तर एक विनंती करतोय, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, आता तुमच्या कमेंटला उत्तर देतोय मी, खूप महत्वाची काय असतील ते असतील. हा अभ्यास कर ना, करा ना, कधी पण होऊ दे पेपर. होय, मी पहिल्या दिवशी पण सांगितलेलं आहे, जो पण ऑफिशियल टाइम टेबल येत ना तोपर्यंत कधी पण होते, काही पण होते, जायलाच पाहिजे पुढं. बरोबर आहे. 5 तारखेला नाही झाला तर 11, 12 आणि त्यानंतरची एक डेट जरी झाली तर चालेल, काही विषय नाहीये. पोलीस भरती 25,000 प्लस आहे. आता या 3 दिवसापूर्वी त्यांनी जी इन्फॉर्मेशन सांगितली त्याच्यामध्ये त्यांनी 7,000चा संदेश दिलेला आहे. मी अजून पण सांगतोय, 1.5 लाख भरती आज 1 2 3 विभागाने वर्ग 3च्या वर्ग 2ची जी का पोस्ट आहेत ती कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती भरायला सुरुवात केली. कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती ज्यांना 42,000 41,000 पेमेंट द्यालेत, विचार करा, एवढीच जर गरज असेल तर परमनंट भरती करायला काय प्रॉब्लेम आहे? मग हे सरकार ज्यांना कळालं त्यांना कळालं, लक्षात ठेवा. बाकीच्या सगळ्या गोष्टींचा काय विषय नाही. जीकेसाठी बेस्ट बुक कोणता आहे?
सर, तुमची बॅचची क्वेश्चन मस्त असतात. Thank you so much all of you. आपल्या बॅचला 397 ऍडमिशन झालेत मुंबई पोलीसला, त्यामुळे मला झोप उडाले आहेत. जेवढं त्या पोरांसाठी करता येईल तेवढा प्रयत्न करतोय मी, कारण की आतापर्यंत 550 प्रश्न आणि 550 किंवा 500 पकडा, जवळजवळ 2000 क्वेश्चन्स तयार करून ते टाईप केलेत आणि ते क्वेश्चन तयार करून वेळच्या वेळी एक दिवस सुद्धा दांडी न मारता, एक दिवस सुद्धा दांडी मारलेली नाही. सकाळी बॅच घेतलेलीच आहे, संध्याकाळी सुद्धा बॅच घेतलेलीच आहे, कोणतीही कारणं दिलेली नाहीयेत आतापर्यंत आणि याच्या पुढे सुद्धा दिला नाही, कारण शब्द दिलाय की पेपर होईपर्यंत शेवटच्या दिवसापर्यंत तुमच्या सोबत राहणार आहे, लक्षात ठेवायचं. आणि जे काही इम्पॉर्टंट आहे तेच घेतोय. कमीत कमी 30 ते 35-40 प्रश्न हे त्यातलं यायलाच पाहिजे. या पद्धतीनं जेवढं होता येईल तेवढं मुलांसाठी करण्याचा प्रयत्न आपण करतोय. ठीक आहे. सो मॅक्झिमम मुलांनी लाईक करा, शेअर करा. त्या पद्धतीनं पुणे कारागृहाची सुद्धा बॅच आपली चालू होते लवकरच. फक्त त्यांचा पुण्याचा जो विषय आहे तो पाठीमागचा जो RTI मी तुम्हाला सांगितलं होता, काही मुलांच्या डोक्यामध्ये एक वेगळा फॅट बसलेला आहे की पुणे कारागृहाचं ग्राउंड होणार नाही, त्या जागा पुढे ऍड होतील. तर असं कोणतेही फॅट डोक्यामध्ये घेऊ नका आणि चुकीच्या मार्गाने जाऊ नका. येणाऱ्या काही दिवसांमध्ये ते सुद्धा ग्राउंड चालू होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. तरी सुद्धा माझी इन्फॉर्मेशन काढायला चालू आहे, जानेवारी मध्येच ते ग्राउंड होऊ शकते याची नोंद घ्यायची आहे. जानेवारी पहिल्या आठवड्यात वगैरे 100%. 2025 ची भरती ही फेब्रुवारी एंड पर्यंत पडेल. कमीत कमी 15 फेब्रुवारी नंतरचाच विषय तो आहे, 15 फेब्रुवारीचा नंतरचाच विषय लक्षात ठेवा, किंवा जानेवारी एंड किंवा 15 फेब्रुवारीच्या नंतरच ती भरती पडण्याची शक्यता जोरात आहे. ठीक आहे. सो खूप महत्वाचं होतं जे तुमच्यापर्यंत पोहोच केलंय. आता हे जे बिनतारी संदेश आहे, हे जे आलेलं आहे ते तुमच्यापर्यंत आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकतोय. आपली जी बॅच आहे मुंबईची स्पेशल फास्टॅग बॅच आहे, क्वेश्चन आन्सर सिरीज चालू आहेत, क्विज चालू आहेत, तिथे सुद्धा हे मी टाकून देतोय. सो जी काही इन्फॉर्मेशन होती इन्फॉर्मेटिव्ह ती तुमच्यापर्यंत शेअर केलेलं आहे. आवडले असेल तर 100% सांगा. त्याच पद्धतीनं काय प्रॉब्लेम्स असतील ते पण सांगा. तुमच्यापर्यंत जेवढं करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न करतोय. आता चालू आहे, नुसता बसलोय तोपर्यंत विषय झाला लगेच पोस्ट करायचा काम केलेलं आहे. आता 9 वाजता आपली बॅच चालू होते. सो कट ऑफचा विषय मागच्या वेळी सुद्धा मी लाईव्हला आलतो एक 3 दिवसापूर्वी, त्यावेळी पण सगळ्यांचा विषय होता सर कट ऑफ सांगा. कट ऑफचे तिन्ही व्हिडिओ मी त्यावेळी लगेच शेअर केलेले आहेत आपल्या टेलिग्राम चॅनलवरती. कट ऑफचे तिन्ही व्हिडिओ मी टेलिग्राम चॅनलवरती शेअर केलेले आहेत, कारण की तिन्ही घटकाचे कॉन्स्टेबल असेल, चालक असेल, कारागृह असेल, ह्या तिन्ही घटकाचा कट ऑफ एवढा मोठा कट ऑफ आहे की बघायला नको, कारण की मी 10 दिवस या कट ऑफ मध्येच होतो त्यावेळी, एवढा वेळ झालेला होता. आणि त्यात नंतर मग मी मुंबईमध्ये सलग 6-7 दिवस डिपार्टमेंटला भेटी देऊन त्यावेळी आचारसंहितेच्या अगोदर पेपर कधी होणार आणि काय होणार ह्या सगळ्या घडामोडी केल्या आणि तिथून पुढं आतापर्यंत त्याच पद्धतीने सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत.
गुलाल तयार ठेवायचा. येस, परफेक्ट. गुलाल 100% लागायला पाहिजे, पर्याय नाही आहे, लक्षात ठेवा. आणि पुणेवाले लक्षात ठेवा, सगळ्या संध्या गेलेल्या आहेत, एकच संधी राहिलेली आहे. आणि पुढची पदभरती ही 9,000 हे फडणवीसांनी सांगितलेलं आहे आणि फडणवीस हे गृह विभागाचे मेन होते, लक्षात ठेवा. त्यामुळे आता सुद्धा भरती पडत असताना विचारपूर्वकच भरती पडणार, लक्षात ठेवायचं. कारण की आपण 4 घास खाऊन आपलं पोट भरलं तरी ते 2 घास एक्स्ट्रा खातात ती लोक, पण समोरच्याला म्हणजे आपण ज्याच्या जीवावरती निवडून आलोय त्यांच्यातले 4 घासातले 2 घास कसे कमी करता येईल याचा त्यांचं माइंड असतं किंवा ह्याचा त्यांचा विचार असतो, लक्षात ठेवा. त्यामुळं तो विषय टोटली वेगळा आहे, त्याच्यासोबत तो विषय. परत एकदा न्यूज सांगता का? एक काम करूया, मी लाईव्ह येऊन आता 20 मिनिटं झाले, आपली बॅच पण आहे. हे रेकॉर्ड जे आहे लाईव्ह ते आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकतोय. पहिल्यापासून सगळ्या गोष्टी पोहोचतील. थोडक्यात मी परत एकदा विश्लेषण करतोय की मुंबईचं जे काही हे होती लेखी परीक्षा ती 11 आणि 12 फिक्स होती पाठीमागच्या GR नुसार. आता बिनतारी संदेश आला आणि त्या बिनतारी संदेशनुसार वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिनांक 5 सुद्धा ह्याच्यामध्ये ऍड केलेली आहे. म्हणजे 11 जानेवारी, 12 जानेवारी सह 5 जानेवारीला सुद्धा पेपर होणार आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये 5 तारखेला सुद्धा काही लोकांचे पेपर आहेत, म्हणजे अदर पेपर, आणि ह्याच्या पुढे सुद्धा सरळ सेवा असेल तर ह्या कंटिन्यू पेपर राहणार आहेत. RPF SI झाला, आता RPF constable चालू होईल, बाकी रेल्वेचे पेपर चालू होते आणि रेल्वे कुणाचं ऐकत नाही, लक्षात ठेवा. सेंट्रल डिफेन्सवाले किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटवाले एक्झामवाले जे असतील, CBT 1 असते, CBT 2 असते, त्यामुळे ती एक्झाम पोस्टपोन करत नाहीत, पुढे घेऊन जात नाहीत, लक्षात ठेवा. त्यामुळे वारंवार जर अशी कारणं समोर लागली तर मुंबईचे पेपर असाच जाईल मग फेब्रुवारी, मार्च, एप्रिल म्हणत, लक्षात ठेवा. मग करायचं काय, हा एक विषय आहे. सो काल काय म्हणतोय, सो आता डिपार्टमेंट काय निर्णय घेईल त्याच्यावर काय, पण एकंदरीत त्यांच्या डोक्यात जे काय वळवळतंय ते तुमच्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न आपण प्रामाणिकपणे केलाय. आता तुमच्या डोक्यामध्ये किती अभ्यास वळवळायला पाहिजे हे सगळं तुमच्या हातात लक्षात ठेवायचं. कमीत कमी आता 17 दिवस ते 22 दिवस लेखीसाठी राहिलेले आहेत मुंबईच्या. 17 ते 22 दिवस शेवटचे, लक्षात ठेवा. नसेल तर मग परत 2 वर्ष कधी भरती पडणार सर, अभ्यास काय करायचं सर, फिजिकल काय करायचं सर, काय करायचं सांगा, फक्त एवढा विषय. त्यामुळं आता इतरत्र इकडं तिकडं न बघता अभ्यास झाला असेल तर रिव्हिजन करा, बाकी सगळ्या गोष्टी नुसतं चालू करा, पेपर होईपर्यंत ह्या गोष्टी फॉलो करा, सोडू नका अजिबात. हे बघा, हे जे पिनतारी संदेश आहे तुम्ही आपल्या ह्याला टाकून देतो. हो, MPSCचा पेपर आहे ते मी बोललोय मगाशी, इंडियन काय ते नाव आहे ऑफिशियल मगापासून बोललोय मी तुम्हाला. 5 तारखेला MPSC सुद्धा पेपर आहे, पण MPSCचा वयवाढीचा एक विषय आहे, त्याच्यानुसार कदाचित तो पेपर पुढे जाऊ शकतो, पुढे जाऊ शकतो, पण अदर पेपर पण आहेत सरळ सेवेचे, ते चेंज होणार नाहीत, लक्षात ठेवा. त्यामुळे आता याच्यामध्ये सुवर्ण मध्य काढायचं असेल तर डिपार्टमेंटने ठरवायचं. आणि दुसरी गोष्ट, त्यांच्यामध्ये असं कुठलीही हे नसते की सिस्टीम नसते की बाबा ह्या दिवशी कुठला दुसरे पेपर आहेत का, विचारच करत नाहीत. पोराने आंदोलन केलं की यांच्या डोक्यामध्ये येते की बाबा ह्या दिवशी सरळ सेवेचा हा पेपर आहे, MPSCचा प्रिलियम पेपर आहे, त्याच्या डोक्यातच येत नसते हा विषय.
येस, कधी उद्या रेडी आहे सर. येस, असंच पाहिजे. 11-12 तर विषय नाही, 11 आणि 12ला पेपर आहे. 5 तारखेचा जो घोळ आहे मगापासून तुमच्यापर्यंत सांगता सांगता सगळ्या गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत. 5 तारखेला काही एक्झाम आहे, त्याच्यामुळे जर परत डिपार्टमेंटकडे जर ही माहिती पोहोच झाली तर मग ती पेपर पुढे जाण्याची शक्यता आहे. पण तुर्तास आपण 17 दिवसच पकडूयात, 5 तारीखच पकडूयात. 5 तारखेपर्यंत आपण 100% अभ्यास करूयात. जरी वाढली तर 11-12 तर फिक्सच आहे, विषयच नाहीये. सो 11-12ला आपण फिक्सच पकडूयात, पण 5 तारखेचा विषय त्यांनी या बिनतारी संदेशमध्ये इन्क्लूड केलेला आहे. उद्या दुपारी 1 वाजूपर्यंत सगळी इन्फॉर्मेशन भरती कक्षाला पाठवायला सांगितलेले आहे. उर्वरित जे परिमंडळ आहेत, 4 परिमंडळांनी आज 18 तारखेपर्यंत सगळी इन्फॉर्मेशन सेंड केलेली आहे. 8 परिमंडळांना आदेश दिलेले आहेत की उद्या दुपारी 1 वाजूपर्यंत, 19 डिसेंबरला दुपारी 1 वाजूपर्यंत सगळी इन्फॉर्मेशन त्यांना सांगायला सांगितलेली आहे. सो उद्या 4-5 वाजेपर्यंत सगळी इन्फॉर्मेशन आपल्याला कळेलच, पण हा एक विषय आहे. उद्या सकाळी इन डिटेल्समध्ये ह्याच्यावरती व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत मार्गदर्शन करेन. आता खूप महत्वाचा विषय आहे की आपल्याकडे वेळ कमी आहे, लक्षात ठेवा. हे खरं आहे का? 1,82,000 गृह खात्याने मंजुरी दिली पोलीस भरतीला, कसं होईल सांगा? हे आकड्यांचे खेळ आहेत आणि या आकड्यांच्या खेळात आपण अडकायचं नाही. भले उद्या एक जर जागा पडली तर महाराष्ट्रातून मी एकटा सिलेक्ट होणार, एवढं डोक्यात ठेवा फक्त. बाकी गेलं ते चुलीत जाऊ दे, एवढं सोपा विषय नाहीये. 1,82,000 विचार करा, 3-3 वर्षानंतर 4-4 वर्ष भरती स्टे म्हणजे हे झाल्यानंतर स्टॉप झाल्यानंतर कोविडमध्ये फक्त 17,000 20,000 भरती निघते. 1,82,000 कुठं, कारण की आता रिसेंटली ही झाली, त्याच्या आधी पण झाली होती, जवळजवळ 38-40 हजार भरत्या झालेल्या आहेत. आणि आता परत त्याच्यामध्ये कसं होईल लक्षात ठेवा. तो पण MSF चा थोडंफार विचार करले शासन. MSF ला जसे की होमगार्डला पेमेंट वाढ दिलेला आहे, तसं MSF ला पेमेंट वाढ करून त्यांना थोडासा न्याय देण्याचं किंवा त्यांचे जे काही इतर गोष्टी आहेत त्याच्यामध्ये चेंजेस करण्याचा प्रयत्न करते. आणि पोलिसांना जर मॅक्झिमम पेमेंट द्यायचं म्हटलं तर ते परवडत नाही, त्यामुळे MSF वाल्यांना जरा दिवस आणण्याचं काम करते. त्याच्यावरती सुद्धा उद्या मार्गदर्शन करणार आहे की अजून एक शासनाचा एक नवीन आदेश थोड्या दिवसामध्ये येणार आहे की MSF वाल्यांना दिवस आणण्याचं काम चालू आहे. जसं की होमगार्डला आणलं होतं तसंच MSF वाल्यांना सुद्धा ते आणण्याचा प्रयत्न करतात, त्याच्यावरती सुद्धा उद्या मार्गदर्शन करणार आहे. मग एवढं सगळं करत असताना तुम्ही विचार करा की पोलीस भरती एवढ्या मोठ्या प्रमाणात भरती होईल का? एवढा विषय नाही सोडा. कट ऑफ बद्दल परत एकदा सांगतोय, प्लीज आज संध्याकाळी मी 10 वाजूपर्यंत आपली बॅच झाली ना, जी काही क्विज बॅच आहे मुंबई पोलीस विशेष फास्ट ट्रॅक बॅच, याच्यामध्ये सगळ्या गोष्टी आपण डेली घेतोय, सकाळी संध्याकाळ अशा पद्धतीने 2-2 तास, सकाळी 10 वाजता संध्याकाळी 9 वाजता. आता ही 9 वाजताची तयार आहे माझी सगळी रेडी, आता मी ती क्वेश्चन वगैरे टाकून देईन. त्यानंतर 10 वाजता परत एकदा मी जे फायनल कट ऑफ्स आहेत ते टाकेन. फक्त जवळजवळ 1.5-2 महिन्यापूर्वी तो कट ऑफ बनवलेला होता, आता मुलांना 1 ते 1.5 महिना वेळ भेटलेला आहे, त्यामुळं कट ऑफ हा 1-2 मार्कांनी प्लस होणार आहे, 1 किंवा 2 मार्कांनी प्लस होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे.
पुणे कारागृहाचं ग्राउंड जानेवारीच्या फर्स्ट वीकला सुद्धा जाऊ शकतं, याची नोंद घ्या. कालचा GR जो आपला आलेला होता, सहावा, सॉरी GR नाही, RTI आपण जो घेतलेला होता त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत मी. तरी सुद्धा इतर इन्फॉर्मेशन काढायचा प्रयत्न करतोय. थोडे दिवस द्या मला, 2 दिवस 3 दिवस द्या फक्त, माझ मी तो कार्यक्रम करून देतो तुम्हाला. टेन्शन काही नका, स्वतःवरती विश्वास ठेवा, प्रॅक्टिस करा. पुणेवाले शेवटची संधी आहे, लक्षात ठेवा. कारागृहाचं ग्राउंड झालं की 2022-23 ची पोलीस भरती ही पूर्णपणे संपते, याची नोंद घ्यायची आहे. ठीक आहे. सो जे काही महत्वाच्या गोष्टी होत्या ते तुमच्यापर्यंत शेअर केलेल्या आहेत. माहिती आवडली असेल, स्ट्रगल आवडला असेल तुमच्यासाठी तर एक काम करा, लाईक करा, या लाईव्हला सुद्धा शेअर करा. आपला जो बिनतारी संदेश आहे तो आपला टेलिग्राम चॅनलवरती टाकून देतोय, सर्वांनी तिथं बघा. आणि हे लाईव्ह जे आहे रेकॉर्डेड ते आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी थोड्या वेळात टाकून देतो, ते सुद्धा तुम्ही बघून घ्यायचं आहे. आणि अजून सुद्धा मुंबईला जे आळसात आहेत, जे झोपलेले आहेत, ज्यांना भीती वाटते त्यांना एक विनंती करतोय, शेवटचे काही दिवस शिल्लक आहेत, लक्षात ठेवा. लवकर लवकर आपली जी काही फास्टट्रॅक बॅच आहे ज्याच्यामध्ये मी 30 ते 35 प्रश्न हे आपल्या बॅचमधने आणण्यासाठी प्रयत्न करायला लागलोय. सो काही पण होऊ दे, मुलांसाठी आपण करणार आणि वर्दीवरती जेवढी होतील तेवढ्या आणण्याचा प्रयत्न करतोय. सो सर्व विद्यार्थ्यांना आपण आपल्या बॅच कडून सुद्धा आणि सगळ्या गोष्टीकडून सुद्धा शुभेच्छा देतोय. खूप महत्वाचा जे काही GR होता किंवा आजचा जे बिनतारी संदेश आहे ते तुमच्यापर्यंत शेअर केलेला आहे आपण, त्यामुळे कोणीही आळसात जाऊ नका, लक्षात ठेवा. अजून काय प्रश्न असतो? पोलीस भरती येणार का? येणार, 100% पोलीस भरती येणार. वयवाढीचा गुंता झालेला आहे आणि रिक्त जागेचा अहवाल चुकलेला आहे, या दोन गोष्टीमुळे कदाचित वेळ लागलेला आहे, पण पुढे ह्या गोष्टी क्लिअर होऊन जातील. सर पोलीस भरती येणार का? येणार, 100% पोलीस भरती येणार, त्यात का नाही. SCचा किती लागेल? हे बघा, 3 घटक आहेत, लक्षात ठेवा. SCच्या जागा किती आहेत, त्यात तू मुलगा आहेस का मुलगी आहेस का काय आहे मला कसं कळणार? सगळ्या गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत. 10 वाजता मी कट ऑफ टाकतोय, शार्प 10 वाजता नंतर थोड्या वेळात 10 वाजता मी तिन्ही घटकाचे कट ऑफ टाकतोय. सर्वांनी टेलिग्राम चॅनलवरती या आणि पटकन बघून घ्या, ठीक आहे, पटापट बघून घ्या. आता आपली जी बॅच आहे, क्विज बॅच आहे मुंबईची. सो मुंबई पोलीस फास्टॅग जी बॅच आहे त्याच पद्धतीने पुणे सुद्धा चालू होईल. ज्यांना ऍडमिशन घ्यायचं असेल त्यांनी एक काम करा, 8468996178, 8468996178 या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा, आपली टीम तुम्हाला मदत करेल. 8468996178 या नंबरवरती मेसेज करा फक्त व्हॉट्सअपला. आणि लवकर लवकर या, कारण वेळ कमी आहे आपल्याकडे. आता 17 दिवस ते 22 दिवस शिल्लक आहेत, बाकी तुमच्या हातात आहे सगळ्या गोष्टी. गुलाल लावायचं की आयुष्याची माती करायचं, सगळ्या तुमच्या हातात आहे, आपण तुमच्या सोबत आहे. सो लवकर लवकर या, ज्यांची ज्यांची आता हे आहे बॅच त्यांनी पटकन या लवकर लाईव्हला. 8468996178 या नंबरवरती मेसेज करा, ठीक आहे. आता मी हे रेकॉर्डेड लगेच टाकतोय, प्लीज सर्व जणांनी बघून घ्या. आता पहिल्यापासून सगळ्या गोष्टी मी सांगत बसत नाही, 30 मिनिटं झालं लाईव्ह आलेलो होतो. पटकन या रेकॉर्डेड टाकतोय आपण, आणि त्याच पद्धतीनं हा बिनतारी संदेश पण टाकतोय, तो पण सुद्धा तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलवर बघून घ्यायचा आहे. सो सर्व विद्यार्थ्यांना आपण शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद, शुभरात्र.